नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कांद्याची पात टाकून वांग्याची भाजी बनवणार आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथं सुरुवातीला मी इथं कांद्याची पात धुवून घेतलेली आहे. आता बारीक कट करून घ्यायची. तर या कांद्याच्या पातीमुळे वांग्याची भाजी एकदम चवदार लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. आता इथं मी कोथिंबीर पण घेतलेली आहे थोडीशी, ती पण बारीक कट करून घ्यायची. आता इथं वांगे घेतलेले आहेत, तर वांगे धुवून घेतलेत आणि वरचं देठापासला जे भाग आहे तो काढून टाकणार आहे, कारण किडका आहे का ते पण दिसतं आणि वांगे भाजायला सोपं जातं. तर इथं मी वरून तेल लावले, तेल लावल्यामुळं लवकर वांगे भाजून निघतात, यासाठी वरून तेल लावायचे वांग्याला. आता गॅसवर ठेवायचे, जेवढे बसतील तेवढे वांगे या गॅसवर ठेवून द्यायचे किंवा जाळी असेल तर जाळीवर पण ठेवू शकता तुम्ही. तर थोडं थोडं फिरवून सर्व बाजूला असे वांगे भाजून घ्यायचे. आता इथे वांगे भाजून झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. फक्त 2 मिनिटात वांगे एकदम छान असे भाजलेले आहेत तेलामुळं. आता इथे मी कांदा घेतलेला आहे, वरचं साल काढून कांदा धुवून घेतलेला आहे. तर एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर कांद्याच्या पातीला कांदा नसल्यामुळे मी दुसरा कांदा घेतलेला आहे. आता ही वांगे थंड झालेले आहेत, तर वरचं साल काढून घ्यायचे, जे करपलेलं आहे ते बाजूला काढून घ्यायचे आणि मधला भाग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बतईनं असं कट करून घ्यायचं आहे, मध्ये एखाद्या वेळेस किडका असू शकतं, तर बघून वांगं घ्यायचे. आता सर्व वांगे मी असे काढून घेतलेले आहेत आणि बतईनं असं बारीक करून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. आता ह्याच्यात 1 चमचा तेल टाकायचे, अर्धा चमचा जिरे मोहरी टाकायचे. आता सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि लगेच आपल्याला एक कट केलेली पात पण टाकायची आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे.
आता इथं तेलामध्ये एकदम छान अशी कांद्याची पात आणि कांदा परतून घेतलेला आहे. लगेच हळद टाकायची याच्यामध्ये थोडीशी. हळदीमुळे एकदम चव छान लागते या वांग्याच्या भाजीला. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर मिरची भाजून मी त्याचा ठेचा बनवलेला आहे बारीक, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर आता इथं वांगे घेतलेले आहेत भाजलेले, ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम छान असं कमी गॅसवर परतून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. तेलाचा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, ते एक पण थेंब इथं मी पाणी वापरलेलं नाही आणि एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. खायला पण एकदम चवदार लागते, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदम छान लागते. आता तयार झालेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.